नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील दिवंगत अभिनेते कुलदीप पवार यांचे भाऊ प्रदीप पवार हे देखील सिनेसृष्टीमध्ये अभिनेता म्हणून काम करत होते. मात्र अनेक सिनेमे आणि नाटकांमध्ये काम करूनही त्यांना हवी तशी प्रसिद्धी आणि लोकप्रियता मिळाली नाही. सिनेसृष्टीत काम करत असताना प्रदीप पवार यांना एका अभिनेत्रीने लग्न करण्याचीही ऑफर दिली होती आणि त्यानंतर त्यांचं करिअर कशा प्रकारे उद्ध्वस्त करण्यात आलं याबाबत त्यांनी आता खुलासा केला आहे. प्रदीप पवार यांनी मित्र म्हणे या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, एका अभिनेत्रीने जी त्या काळातली टॉपची अभिनेत्री होती तिने मला ऑफर दिली, माझ्या इथून पुढच्या प्रत्येक चित्रपटामध्ये तू असणार ही माझी गॅरंटी. ती टॉपला होती, पण त्यासाठी माझ्याशी लग्न करायचं आणि ते कोणाला सांगायचं नाही अशी तिने मला ऑफर दिली होती आणि हे माझ्यासाठी क्रिटिकल होतं. हे म्हणजे एकतर माझ्या डोक्याच्या बाहेरचीच ही संकल्पना सगळी की लग्न करायचं या बाईबरोबर आणि कोणाला सांगायचं नाही आणि ती सांगेल ते सगळं काही करायचं. ते मला काही पटलं नाही म्हणून मी लग्नासाठी तिला नाही म्हटलं. मग मी नाही म्हटल्यावर समोरच्या माणसाचा इगो इतका दुखावला की मग मी कुठल्याही सिनेमात दिसणारच नाही याची दक्षता घेतली गेली. त्यामुळे माझ्यासमोर काहीच पर्याय नव्हता. संघर्ष करणार पण किती करणार. ती व्यक्ती म्हणजे वन मॅन इंडस्ट्री होती. ती फार मोठ्या निर्मात्या आणि दिग्दर्शकाची पाहुणी होती, असंही त्यांनी पुढे सांगितलं. असा खुलासा प्रदीप पवार यांनी केला.